अमरावती शहरात मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. इतर रस्ते तर दूर, मात्र शासकीय कार्यालयांकडे जाणाऱ्या रस्त्यावर सुद्धा मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि त्यामुळे शासकीय कार्यालयात पोहोचण्याआधीच नागरिकांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. याच खड्ड्यांमधनं वाट काढणाऱ्या अमरावतीकरांची व्यथा जाणून घेऊया आमचा या विशेष कार्यक्रम आवाज जनतेचा.
अमरावती शहरातील शासकीय कार्यालय ज्या ठिकाणी आहेत त्या आजूबाजूच्या परिसरातील रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे इथल्या नागरिकांना ये जा करताना देखील मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागते आहे. नेमके या अमरावतीच्या रस्त्यावर काय खड्ड्याची परिस्थिती आहे, नागरिकांना याचा काय त्रास होतोय, याचा आपण आज आढावा घेत आहोत.
या 200 मीटर रोडवर 200 खड्डे आहेत, 200 खड्डे. आज आम्ही इथे बेश्रमचे झाडे लावून या गड्ड्यामध्ये या इच्छा भ्रष्टाचारी BNCचा आम्ही निषेध केलेला आहे. जर 8 दिवसात हे गड्डे बुजवले नाही तर आम्ही इच्छा BNCच्या अधिकाऱ्याला या गड्ड्यात बसवल्याशिवाय राहणार नाही. ह्या स्टाईलने आम्ही आंदोलन करू, प्रहार स्टाईलने.
ह्या रस्त्याने जात असताना माझी गाडी पडली आणि मलाही लागलेलं आहे. माझ्या गाडीचं तुटताट झालेलं आहे. ह्या बांधकाम विभागाचा भ्रष्टाचार आहे की हे इथून तर कमसे कम 200 फुटाच्या रस्त्यावर 200-300 गड्डे पडलेले आहे आणि नागरिकांना येता जाताना त्रास होत आहे. हा माझ्या गाडीचा हे पार्ट नुकसान झालेलं आहे, मला खूप लागलेलं आहे, तरी या प्रशासनाला जाग येत नाही आहे.
प्रभाग क्रमांक 10 मध्ये मी झोन क्रमांक 3 अंतर्गत काँग्रेस नगर ते सरदारनगर, सरदारनगर चौक ते वडरपुरा, उत्तमनगर ते महादेवगोरी, मंगलधाम कॉलनी ते प्रवीण नगर या अंतर्गत जेवढे काही रस्ते रोड येते हे अत्यंत विखुरलेले आहे. जागोजागी खड्डे पडलेले आहे, आम्हाला चालता सुद्धा येत नाही आहे. जागोजागी अपघात होऊन राहिले, रात्रीचा अपघात होऊन राहिले, दिवसा अपघात होऊन राहिले. या बाबतीत महानगरपालिकेला पाठपुरावा केला, 2 निवेदन दिले, गेंड्याची कातडी पांघरलेले महानगरपालिका ऐकायला तयार नाही. लोकप्रतिनिधींना सांगा, तो लोकप्रतिनिधी कानावर घेत नाही. अशा परिस्थितीमध्ये सामान्य नागरिकांना कुणाला दाद मागावी?
नेहमी मी अमरावती शहरात असताना येताना जाताना माझा ह्या रोड कलेक्टर ऑफिसच्या आजूबाजूला असताना सुद्धा खूप गड्डे पडलेले आहे. येताना मला खूप त्रास होऊ राहिला आणि गाड्यांना पण खूप हे होत आहे. त्याच्यामुळे जे आत्मे म्हणजे शरीराला म्हणजे मी 2 वेळा दवाखान्यात गेलेलो आहे. कमरेला खूप त्रास होत असताना मी माझ्या मिसेसला, मुलांना इथून नेहमी शाळेतून जाताना या गड्ड्यातून मला जावं लागत आहे.
आपण ज्या मुख्य चौकात आहे, जिल्हाधिकारी कार्यालयात या चौकातील या रस्त्याने आपण पाहत असाल, या रस्त्याची जी अवस्था झालेली आहे, आज आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून या रस्त्याने जेव्हा खरेदी विक्री ऑफिस असो, अमरावती पंचायत समिती असो, या मार्गाने जातो तेव्हा या खड्ड्यात जेव्हा पाणी भरलेलं असते आणि तुम्ही पाहत असाल गुडघ्यापर्यंत जे काही काही खड्डे आहे, तर इथून जाणाऱ्या नागरिकांना याच्यात प्रचंड त्रास होतो. आपण जेव्हा जातो याला नागरिकांना याच्यातून मणक्याचे, हाडाचे त्रास निर्माण होतात. त्याच्यामुळे प्रशासनाला आमची कुठेतरी विनंती आहे की हे याच्यावर लवकरात लवकर कारवाई करून हे रस्ते मुक्त झालं पाहिजे.
डेंटल कॉलेज विद्यापीठ हा जो चौक हा जो रस्ता आहे हा शहराला जोडणारा मुख्य रस्ता आहे. गेल्या 2-3 वर्षापासून या रस्त्याकडे शासनाचं दुर्लक्ष झालं आहे, त्यामुळे खड्डे मोठ्या प्रमाणात पडले आहे. विद्यार्थ्यांना आणि या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये या खड्ड्यांचा त्रास होत आहे. याकरिता महानगरपालिकेमध्ये या परिसरातील संपूर्ण नागरिकांनी खड्डे बुजवण्याकरिता प्रयत्न केला, पण अद्यापपर्यंत खड्डे बुजवले गेले नाही. खड्डे बुजवल्या नमुळे विद्यार्थ्यांची जाण्यायेण्याची गैरसोय होत आहे. ज्येष्ठ नागरिकांना फिरताना पडत आहे. मागे 1-1.5 महिन्याच्या अगोदर या ठिकाणी मोठा ॲक्सिडेंट झाला, ज्यामध्ये एक ग्रस्त जागेवर मरण पावला. अशाही घटना या ठिकाणी होत आहे.
अमरावतीतल्या शासकीय कार्यालयाला जोडणाऱ्या रस्त्यांवरती मोठमोठे खड्डे या ठिकाणी झालेले आहेत आणि त्या खड्ड्यांमध्ये सध्या पावसांमुळे पाणी भरलेलं आहे. त्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवताना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. अमरावतीतले प्रशासन असेल किंवा संबंधित लोकप्रतिनिधी याची काय दखल घेतात याकडे आता संपूर्ण अमरावतीकरांचं लक्ष लागलेलं आहे. छगन जाधव, pudhari news, Amravati.